ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
महाराजांच्या मूर्तीला तोंडाला काळं फासण्यात आलं. की नगरपालिकेची इथं जिम आहे, त्या जिम मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती. त्या जिम मध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला काळं फासण्यात आलं. जे कोणी हे केलं असेल त्याला तर आम्ही सोडणार नाही, पण प्रशासनाकडून आमची मागणी आहे का लवकरात लवकर त्या लोकांना त्यांनी अटक करण्यात यावी. कारण असंच घटना मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हडपसरमध्ये पण असंच दगड मारून मारणारा तो जिहादी होता आणि त्याला एक वर्ष पूर्ण झालं. त्यावेळेस सुद्धा आम्ही विधानसभेमध्ये मागणी केली आमच्या काही आमदारांनी जाऊन का त्या गोष्टीवर कायदा करा. अठरा ठिकाणी त्यावेळेस आम्ही महामार्ग अडवले होते का छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणी अवमान करत असेल तर त्याच्यावर कडक कायदा तयार करायला पाहिजे. कारण आज असे कायदे कुणी उठसूट छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतो आणि त्याला नोटीस देऊन सोडण्यात येतं. पूर्ण राजकारण छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांवर करतात आणि कायदा बनवायची बारी आली तर सगळं तोंड लपवतात. या सरकार कोणीही असू त्यांनी त्याच्यावर कायदा केला पाहिजे. कायदा इतका कडक केला पाहिजे का जिथं धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची कोणी अवमान करत असेल तर त्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा झाली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि या महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्यामुळे आज हिंदू म्हणून जगतोय आणि त्याच महाराजांचा आज अवमान होतोय, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. याच ठिकाणी आसपास इनलिगल मस्जिदी उभे आहे. आता शिवसाहेबांना आम्ही दिलेलं आहे का त्या ज्या इनलिगल मस्जिदी असतील, जे काही इनलिगल बांधकाम असेल मंदिर परिसरामधलं ते काढण्यात यावा. जसं आपल्या गोवामध्ये जर पाहिलं असेल तर तिथं कानिफनाथ उर्फ रमजान शाह बाबा केला, तसंच इथं पण परिस्थिती पाहिली तर ह्या पण मंदिराचं कानिफनाथ उर्फ बॉसिन बाबाचं उर्फ काय लावलं त्याला, चिस्ती, चिस्ती नाव आमच्या हिंदूच्या मंदिरावर कुठलीही भीती न बाळगता येऊन जाऊन उर्फ लावलं जातं. यांच्या अल्लाच्या पुढे काय आम्ही उर्फ लावलं तर चालेल का? लवकरात लवकर हे नाव कट करून आणि याच्यात कट कारस्थान करणारा तो जिहादी तहसीलदार इथं होता मागच्या काही वर्षात, त्या तहसीलदारांनी हे सगळे नाव चढवले. दोन्ही याचे दोन्ही आमच्या नाथाच्या मंदिरावर मुसलमानी नावं लावलेले, हे नाव तर पहिले काढण्यात यावा. आणि आम्ही शिंदे साहेबांना सुद्धा मागणी करणार आहे, जो तहसीलदार जिहादींनी आमच्या हिंदू मंदिरावर जे काही नावं लावलेले आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
बुवासिंद बाबांचं मंदिर.
देवता आहे तर हिंदूच्या देवताच्या मंदिरावर भगवा झेंडाच फडकवून त्या ठिकाणी आतापर्यंत हिरवा झेंडा लावलेला होता. ही घटना झाल्यानंतर इथला हिंदू जागृतच आहे, पण ह्या हिंदू लोकांनी आता भगवा झेंडा लावला. आता कोणत्या मुसलमानाच्या मंदिरावर कळस असतो, ह्या इथं कळस असताना सुद्धा जर जेव्हा गुरुवारी आमचे हिंदू लोक तिथं जाऊन भगवी शॉल टाकतात तर तिथं जिहादी येऊन ती भगवी शॉल फेकतात आणि परत हिरवी टाकतात. जिथं आम्ही बहुसंख्येने ऐंशी टक्के हिंदू आहे तिथं हिंदूंवर अन्याय करतात आणि सरकार पण हिंदुत्ववादी आहे तर तसं त्यांनी वागायला पाहिजे.
कुठेतरी छत्रपतींच्या पुतळ्याचं विटंबन करून जातीय तेढ निर्माण केली जाते असं वाटतं या सगळ्या प्रयत्नात.
ते शंभर टक्के जातीय तेढ निर्माण होतीच आहे, पण करणारा आरोपी जर अटक केला आणि तो कोण आहे त्याला जर कडक शासन झालं तर परत कुणी हिंमत करणार नाही.